नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज दोन जुलै वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे योगिनी एकादशी. योगिनी एकादशीचं इतकं महत्त्व सांगितलेलं आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये. असं म्हटलं गेलेलं आहे की ही जी एकादशी आहे ही पापमुक्त करणारी एकादशी म्हटले गेलेले आहे. योगिनी एकादशीचं सर्व पाप दूर करत असते आणि हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला कुटुंबात सुख आणि समृद्धी मिळत असते. हे व्रत केल्याने उपद्रव नाहीसे होत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद मिळत असतो. योगिनी एकादशीचं हे व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहत असते आणि ही जी एकादशीचं व्रत केल्याने हज हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे यश पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. म्हणून या परिणामामुळे एखाद्या मिळालेल्या शापापासून मुक्तता देखील मिळत असते. म्हणून हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. हे जे व्रत आहे हे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण एकादशी तिथीला योगिनी एकादशी व्रत पाळले जाते. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून हे व्रत केल्याने याची तीन पट फळ तुम्हाला प्राप्त होत असते. ही तिथी हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही तिथी सोमवारी एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सव्वीसपासून सुरुवात होणार आहे. ही तिथी मंगळवारी दोन जुलै रोजी सकाळी आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत वैध असेल. उपासासाठी ही तिथी दोन जुलैला आहे. ज्यांना आज संकल्प करून हा उपवास करायचा आहे, जी एकादशी आहे वर्षातील एकादशीची सुरुवात करायची आहे तर त्यांनी या एकादशीपासून सुरुवात नक्की करावी. तर पहा, ही जी एकादशी आहे ही एकादशी आषाढी एकादशीच्या अगोदर येत असते. एकादशी तिथीला भगवान विष्णूची पूजाबरोबरच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणून आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी घरात बाहेर फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते, संकट दूर होत असतात. घरामध्ये संकट, नकारात्मक दोष, शत्रुपीडा व वास्तुदोष भरपूर प्रमाणात आहे. घरामध्ये एखादी काम हातामध्ये घेतल्यानंतर ती पूर्ण होत नाही, कोणत्या ना कोणत्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला ही एक वस्तू घरातून बाहेर फेकायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी एकादशी आहे ही एकादशी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. आपण जर संध्याकाळी घरातून ही जर वस्तू बाहेर फेकली तर श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या कुंडलीमधील वास्तुदोष, शत्रुपीडा, शनिपीडा आणि इडापिडा, संकट आणि चंद्रदोष कमी होत असतो. ह्याच्या जीवनातील संकट आहे किंवा ज्या कुंडलीमध्ये तुमच्या दोष असेल तर आपण हातात घेतलेले काम पूर्ण होत नाही. आपल्या कामामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात.
ही जी एकादशी आहे हे व्रत केल्याने सर्व दुःख व नकळत कळत झालेले जे पाप आहे त्यामधून मोक्षप्राप्ती आपल्याला मिळत असते. या व्यक्तीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतोच, तसेच कुटुंबामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि त्यांच्या घरामध्ये भरभराट होत असते. या दिवशी श्रीहरी विष्णूची भक्ती, श्रीहरी विष्णूचा उपाय केल्याने किंवा तुपाचा दिवा लावल्याने आणि या दिवशी काही उपाय केले तर त्याचे दुपटीने फळ तुम्हाला प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत शुभ असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर पहा उपाय कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहे. खिरीचा नैवेद्य आवर्जून ठेवावा, त्यावर तुळशीचे पान आवर्जून ठेवावे, त्यामुळे श्रीहरी विष्णू हे नैवेद्य आहे ते ग्रहण करतील. हा उपाय करण्यासाठी घरातील काही वस्तू तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. तर यामध्ये पहिली वस्तू आहे काळे तीळ. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की काळ्या तिळाचा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता दूर होत असते, वास्तुदोष दूर होत असतो, घरामध्ये कोणतेही संकट येत नाही किंवा एखादी इडापिडा लागलेली असेल किंवा हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत नसेल तर हे जे काळे तीळ आहे ही घरातील वास्तुदोष नकारात्मकता दूर करत असते. जसं की आज योगिनी एकादशी आहे, श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय असणारी एकादशी आहे. जर या एकादशीला घरातून आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी काही उपाय केले तर श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते व आपले जे अडलेले काम आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. तर पहा, काळी तीळ घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला चिमूटभर अत्यंत महत्त्वाची पिवळी मोहरी इथे घ्यायची आहे. पिवळी मोहरी हा अत्यंत जे संकट आलेला आहे किंवा मुलाला खूप दोष लागलेले आहे, शिक्षणामध्ये प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळत नाही किंवा जे आपण पैसा नोकरीसाठी घालवत असतो त्यावेळेस त्या नोकरीमध्ये यशप्राप्ती त्यांना मिळत नाही, शिक्षणात तो मागे राहतो, त्यासाठी ह्या पिवळ्या मोहरीचा उपाय केला जातो. पिवळी मोहरी अनेक तांत्रिक उपायासाठी हा उपाय केला जातो. पिवळी मोहरी आपल्या भोवती जी नकारात्मक दृष्टिकोन असतो किंवा दृष्ट लागलेली असते तर ती निघून जाण्यासाठी या पिवळ्या मोहरीचा उपाय करत असतात. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जी काळे मिरे असतात तर त्यामधील पाच काळे मिरे इथे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे खडे मीठ आहे जी नकारात्मकता दूर करत असते, समुद्र मंथनातून या खडे मिठाची उत्पत्ती झालेली होती म्हणून आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचे आहे. या चारही वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या अंगावरून आपल्याला हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही उतारा जेव्हा काढत असता त्यावेळेस सहाच्या नंतर हा उतारा काढला जातो. तर पहा, ही जी वस्तू तुम्ही घेतलेली आहे तर ही वेगवेगळी वस्तू असावी. ज्यांच्या अंगावरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे तर ही वस्तू जी घेतलेली आहे ती वेगवेगळी असावी.
एकच वस्तू सर्व
सर्व सदस्यावरून कुटुंबावरून उतरून तुम्हाला घ्यायची नाही, इथे वेगवेगळी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. तर पहा, जेवढे सदस्य आहेत त्यांच्या वेळेनुसार तुम्हाला आसनावर बसवायचं आहे. पूर्व दिशा यायला हवी किंवा उत्तर दिशा यायला हवी अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचं आहे. यांचे तोंड दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला आसनावर बसवायचं आहे. घरातील व्यक्तीवरून तुम्हाला हे डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेतल्यानंतर अशा ठिकाणी फेकायचे आहे ज्या ठिकाणी ओलांडल्या जाणार नाही किंवा अशा वस ह्या वस्तू फेकत असताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाही किंवा कोणाला बोलायचं सुद्धा नाही. ह्या वस्तू तुम्हाला येताना किंवा जाताना मागे फिरून बघायचं नाही. उंबरवट्यावर आल्यानंतर तुम्हाला पाय धुवायचे आहे, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने जर ह्या वस्तू ओवाळून टाकल्या तर कोणतेही वास्तुदोष किंवा नकारात्मकता, इडापिडा किंवा दृष्ट लागत नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.